श्रीरामपूर येथे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचे आयोजन. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचे आयोजन. महिलांनी कुटुंबाची काळजी घेताना स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष दिले पाहिजे, असे प्रतिपादन उपजिल्हाधिकारी सायली सोळंके यांनी केले. त्या श्रीरामपूरमध्ये केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं आयोजित महिला शक्ती मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. यावेळी उपविभागीय अधिकारी किरण सावंत, आर्थिक महिला विकास महामंडळ संचालक संजय गर्जे, मीनाताई जगधने आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनात भारतीय महिला स्वातंत्र्य सैनिक, संरक्षण दलातील महिला, ग्रामीण भागातील महिला उद्योजक यांची माहिती चित्र स्वरूपात सादर करण्यात आली आहे. त्यासोबतच पाककला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य तपासणी शिबिर आणि विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीरामपूर नगर परिषद, आगाशे सभागृह आणि आझाद मैदान येथे आठ मार्चपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे. केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार, Indian Red Cross Society, I C D S, panchayat समिती यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त हा तीन दिवसीय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर तशा अनेक स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. श्रीरामपूरवासियांनी या स्पर्धांचा तसेच याच्यामधील लावलेल्या स्टॉल्सचा आनंद घ्यावा असे मी त्यांना आवाहन करते.
आज जागतिक महिला दिनानिमित्त महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या अंतर्गत महिला सक तिरंगा थाळीचे आयोजन केले होते. त्याच्यामध्ये सकस आहार याच्या संदर्भात आज नियोजन केलं होतं. तर ग बचत गटातील महिलांनी वीस ते तीस महिलांनी त्याच्यामध्ये तिरंगा थाळी बनवून आणली होती. त्याच्यात माझा पदार्थ होता बीटापासून हलवा. तर त्याच्यामध्ये मी बीट, गूळ आणि खोबऱ्याचा किस, काजू बदाम वापरून ते तयार केलं होतं.
केंद्रीय संचार ब्युरो आणि महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपूर येथे प्र चलचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच नव नवतेजस्विनी कार्यक्रमाअंतर्गत न नवतेजस्विनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या उत उत्पादनांना बाजारपेठ मिळावी या हेतूने प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या घरगुती बचत गटातील महिला आहेत त्यांनी घरच्या घरी ज्या घरच्या पदार्थापासून डाळी, कडधान्य, द भाजीपाला, फळे यापासून सकस आहार स्पर्धा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकस आहार स्पर्धेमध्ये घरच्या घरी आपण कशा प्रकारचे चांगले पदार्थ बनवू शकतो हे इथं प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. असाच महोत्सव आपण नगर जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुक्या नगर जिल्ह्या अम अहिल्यानगर जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यामध्ये आयोजित करणार आहोत. यामध्ये जास्तीत जास्त महिलांना त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, त्यांच्या कलागुणांना माव मिळावा, सकस आहार तिरंगा थाळीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या पाककलेची माहिती जनतेला व्हावी. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या महिला बचत गटातील महिलांना पुरुषांचं सहकार्य लाभतं अशा पुरुषांचा अर्थात ज्योतिबांचा सत्कारसुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला जाणार आहे. हा महोत्सव पुढील जागतिक महिला दिन आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुढील चार दिवस वेगवेगळ्या तालुक्यात आयोजन करण्यात येणार आहे. त्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना यामध्ये एक पर्व असणार आहे की वेगवेगळ्या गो वेगवेगळ्या गोष्टींची त्यांना यामधून माहिती होणार आहे. जसं की त्यांचं हिमोग्लोबिन चेकअप कॅम्प असणार आहे, तिरंगा थाळी स्पर्धा असणार आहे, त्यांचं आरोग्यविषयक हे असणार आहे, उद्योगविषयक माहिती यामधून दिली जाणार आहे. अशा वेगवेगळ्या उपक्रमाची जाणीव जागृती या नवतेजस्विनी महोत्सवा महोत्सवाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामध्ये महिला बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन, तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ मावी मुख्यालय आणि महिला आर्थिक विकास महामंडळ अहिल्यानगर यांनी सर्व जिल्ह्यातील लोकसंचलित साधन केंद्र या माध्यमातून हा कार्यक्रम महिलांपर्यंत पोहोच पोहोचणार आहे. हा कार्यक्रमाची संकल्पना माननीय मंत्री आदिती तटकरे यांच्या संकल्पनेतून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक वर्षा लड्डा मॅडम यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम पूर्ण जिल्हाभर तसेच राज्यभर राबवला जात आहे. यातून अनेक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि महिलांना वेगवेगळ्या विषयाची नाविन्यपूर्ण विषयाची माहितीसुद्धा यातून महिलांना मिळणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.